पुरोगामी महाराष्ट्राचा पुरोगामी रॅप आम्ही घेऊन आलेलो आहोत तर तुम्हाला एक नवीन सांस्कृतिक फॉर्म जो आम्ही चळवळीमध्ये घेऊन येऊ पाहत आहोत तो आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत आपण सकाळपासून चर्चा ऐकत असाल आपण महाराष्ट्रासाठी आणि विशेषतः सध्याच्या परिस्थितीमध्ये भाषा आणि मराठीचं महत्त्व या सगळ्या गोष्टींबाबत चर्चा करतो आहे आमचाही हाच उद्देश आहे की आमच्या रॅपच्या माध्यमातून आम्ही हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवावा आमच्या रॅपमधून आम्ही सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करतो आणि चळवळीचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पॉप्युलर फॉर्ममधून पोहोचवता येईल यासाठी आम्ही आमचा प्रयत्न आहे तर जास्त वेळ न लावता प्रत्यक्ष आपण रॅपकडेच जाऊयात तर आजचं रॅप परफॉर्म करणारा जो मुख्य परफॉर्मर आहे त्याची ओळख आपण आधी करून घेऊया धनश्री करून ओळख मी करून देते फक्त त्याच्या आधी मला एक प्रश्न विचारायचा आहे आता तुम्ही ऐकलं की इथे जे होणार आहे तर ते पारंपरिक गाण्यांपेक्षा काहीतरी वेगळं असणार आहे तर मला एक प्रश्न करायचा आहे सगळ्यांना रॅप किती लोकांना माहिती आहे तुम्ही हात वर करू शकता छान बऱ्याच लोकांना माहीत आहे पुरोगामी राप किती लोकांना माहीत आहे काही लोकांना माहिती आहे छान आत्ताच मकरंदाने सांगितलं की चळवळीमध्ये एक पुरोगामी रॅपची परंपरा घेऊन आम्ही गेल्या काही वर्षांपासून काम करीत आहोत आणि त्याचाच भाग म्हणून आधी ते पफॉर्मही करणार आहोत तर आपला जो रॅपर आहे एम सी सोशालिस्ट तर त्याची ओळख मी तुम्हाला करून देते म्हणजे तुम्हाला एक थोडासा एक म्हणजे कॉन्टॅक्ट सेट होईल डोक्यामध्ये मुद्दा हा आहे की जनरली जेव्हा आपण रॅप म्हणतो किंवा रॅप ऐकतो हा शब्द जर ऐकला तरी आपल्या डोळ्यासमोर पटपट पटपट पट, काय येतं तरी काहीतरी पटपट शब्द असतात काहीतरी कधी कधी शिव्या असतात कोणीतरी ते एकमेकांना बोलतं कोणीतरी डिस्क करतं सो अशा बऱ्याच गोष्टी आपल्या डोळ्यासमोर येतात पण आपलं हे जे राप आहे जे पुरोगामी परंपरा मांडतं जे पुरोगामी परंपरा पुढे नेतं ते थोडंसं वेगळं असणार आहे आणि तो राप सादर करणारा जो आहे एम सी सोशालिस्ट तर त्याची ओळख मी तुम्हाला सांगते तर एम सी सोशालिस्ट जो आहे तो स्वतःला काय म्हणतो तो म्हणतो मी डिस नाही करत इथल्या रापरला मी डिस्क करतो इथल्या सत्तेला एम सी सोशलिस्ट काय म्हणतोय ऐका हा डिस नाही करत इथल्या रॅपरला हा डिस करतो इथल्या सत्तेला हा रॅप नाही करत दारू पोरींवर हा रॅप करतो इथल्या प्रश्नांवर हा शिव्या नाही देत आया बहिणींवर कारण छत्रपतींची शिकवण आहे त्याच्यावर आज तो लिहितोय बोलतोय कारण तो आहे बंडखोर त्याच्या विचारांत आहे फुले शाहू अण्णाभाऊ साठे आणि आंबेडकर असा हा पुरोगामी रॅपर महाराष्ट्राच्या विद्रोही परंपरेला पुढे नेणारा रॅपर आपल्या भेटीला येतो एम सी सोशालिस्ट ह्या रॅप कार्यक्रमामध्ये आम्ही काही गाणी सादर करणार आहोत त्याच्यातल्या पहिल्या गाण्याची एक थोडक्यात ओळख करून देण्यासाठी मी मकरंदला सांगेल आणि आपण मग डायरेक्ट आपला कार्यक्रम सुरू करूयात जास्त वेळ न घेता आपण लगेच सुरुवात करूयात आपण आत्ताच चर्चा परिसंवादामध्ये ऐकलं आपल्याला कुठली संस्कृती आपल्यावरती लादली जाते आणि कुठली भाषा लादण्याचा प्रयत्न होतोय आणि ती खरी संस्कृती कोणती आहे करतो एम सी सोशलिस्टला की त्यांनी आपली खरी संस्कृती काय आहे आणि आपल्यावर कुठली विकृती लादली जाते हे मांडावं सर्वांना जे भीम संस्कृती इथल्या कष्टकऱ्यांची आणि विकृती इथल्या तर ऐका कष्टकऱ्यांची खरी संस्कृती काय आहे संस्कृती संस्कृतीच्या नावाखाली विकृती धर्मांधांच्या जागोजागी चुली चालती तरी भोळ्या भावड्या जनतेची लूट करती अशी ही विकृती म्हणजे संस्कृती स्त्रीने शिक्षण घेतल्यावरती यांच्या धर्माला मोडायची भीती म्हणून स्त्रियांवरती पारंपरिक चौकटी लादती अशी ही विकृती म्हणजे संस्कृती पती मेला की स्त्रीला जिवंत जाळती मुंडन करून गाव बर मिरवती अशी यांची प्रथा सती अशी ही विकृती म्हणे संस्कृती सुरक्षेच्या नावा साच्या आत घरात स्त्रियांना कोणती अशी विकृती म्हणे संस्कृती आपल्या पुढे

अज्ञानात ठेवून लूट करती जाती भेद करून सर्वांना विभागती अशी ही विकृती म्हणे संस्कृती चाल सगळं इतिहासात म्हणून आज यांच्या अवलाधी माफी मागती आज पण जातीच्या राजकारणात जलिताना चिरडती शिक्षण खाजी करून नवी जाती व्यवस्था आणती गरीबांना शिक्षणापासून ठेवते अशी विकृती म्हणे संस्कृती आपल्या पुढे जाणाऱ्यांचे पाय खेचती अशी ही विकृती म्हणे संस्कृती

तथागताची सत्यशोधकाची गाडगे बाबांची तुकोबाच्या आभंगाची आमची संस्कृती संत जनाबाय बहिणाबाई मुक्ताईची श्री सन्मानाची आमची संस्कृती जिजाऊची सावित्रीची फाती माबेची आमची कर्तृत्वाची संस्कृती शिकून संघटित होण्याची संघर्षाची बाबासाहेबाची आमची संस्कृती आता नाही जाणार विद्यवी माती अढळे आमची नीती आता आमची गती आता आमचं वित्त ना खसिला तर शूद्र सांगतो आता नाही जाणार विद्य विना माती आदळेल आमची नीती थांबेल आमची गती आता येईल आमचं वित्त ना खसेल आता शूद्र सांगतो एमसी सोशालिस्ट या पुढे सारे करतील विद्रह महान तुमची संस्कृती तुमच्याकडे ठेवा आमची थांबवा अधोगती रोखली विकासाची गती आम्ही मानत नाही तुमच्या जातीपाती पाती आम्हाला नाही कशाची भीती आम्ही संघर्षाच्या पाठी बनवून नव्या समाजाची नवी आकृती करू देशाची खरी प्रगती कोण थांबेल आमची गती नव्या समाजाची करू आम्ही निर्मिती आता नाही जाणार विराची अडळे आमची थांबेल आमची गती जाईल आमचं जाईला सांगतोय या पुढे सारे करतील मित्र आवडलं का झालेली आहे सगळ्यांना माहिती आहे ती काय झाली आहे कशी झाली आहे त्याच्यावरच मार्मिक बोट ठेवणारं आणि आपण किती काळ ह्या राजकारणाच्या भ्रमात राहणार आहोत असं प्रश्न विचारणारं हे पुढचं रॅप आहे तूच सांग अजून भ्रमात राहशील किती अजून किती काळ आपल्याला भ्रमात राहायचं आहे असं प्रश्न विचार विचारणारं हे रॅप आहे म्हणजे आपल्याला डोळ्यादेखत दिसतंय की खोके कसे इकडून तिकडे पोहोचवले गेले कुठे कुठे पोहोचवले गेले आणि तरी देखील आपण डोळे बंद करून मागच्या निवडणुकांमध्ये वेगळेच निकाल बघितले बरोबर तर आपल्याला खरी परिस्थिती लोकांचे डोळे उघडणारी आणि डोळे उघडण्यासाठी आपल्याला बोलावं लागणार आहे त्याच्याविरुद्ध देशभरात सध्यासुद्धा वोट चोरीवर वोटचोरीवरून बरंच काही सुरू आहे तर त्यालाच घेऊन तुम्ही सांगा की तुम्हाला किती काळ अजून भ्रमात राहायचं आहे असं जनतेला प्रश्न विचारणारं आणि त्याचसोबत नेत्यांना देखील त्यांच्या सगळ्या राजकारणावर बोट ठेवणारं हे पुढचं रॅप आहे तूच सांग अजून भ्रमात राहशील किती बातमी आली की काही आमदार खासदार फोडले जात आहेत अशा प्रकारच्या बातम्या आधी आपण ऐकायचो माहीत होतं पण अख्खा पक्षाचे जे पक्ष फोडलेला आहे ही बातमी जरा डोक्यात जाणारी होती आणि कुठंतरी ज्याला लोकशाही म्हणतो आपण त्या लोकशाहीलाच अगदी म्हणजे त्या लोकशाहीचा शिरच्छेद करणारीच ही घटना होती त्यामुळं मग आम्हाला लक्षात आलं की नाही ह्याच्यावर लिहिलं पाहिजे ह्याच्यावर बोललं पाहिजे तरुणांमध्ये गेलं पाहिजे लोकांमध्ये गेलं पाहिजे लोकांना सांगितलं पाहिजे की बाबांना आपण लोकशाही त्याच्यात राहतो पण ज्यांच्या हातात आपण लोकशाहीचा सगळा कारभार देतो ते मात्र जर इथं चोरी करून लांड्या लबाड्या करून जर ते सत्तेवर बसणार असतील तर त्यांची पोलखोल केली पाहिजे त्यामुळंच हे आम्ही रॅप लिहिलं ज्याच्यामध्ये इथल्या तरुणाईला इथल्या सगळ्या मतदारांना ते उद्देशून आहे की तूच सांग अजून भ्रमात किती पावलं पावलीच आपले विकण्याची इथे भीती तर ते सांगणार हे रॅप आहे सगळं सत्तेसाठी जोरतात दुसऱ्यासाठी बाप आरक्षणासाठी इथे चोरली जाते जात अरे इडी पुढे विकले जातात भले भले भलेनात खुर्चीसाठी सोडतातलास आणि साथ अरे त्यांनी मोठं केलं त्यांना देतात जात ना हे तू सांग अजून ब्रह्मा मात्री ती पाऊल पाऊली आप प्लीज मीनाजी ती फक्त बाप बाप उद्घाटनाला भीती नंतर जनतेला कोतात्याच्या टोकावरती टोकावर आपला त्यांना मानता फुल पडतो खट्टा पडतो मरते आहे जनता सत्य दिले वाटाना फरक पडतो घंटा आपल्या मध्येच लावतात जागीवरून दुसऱ्या बेरोजगारी वाढली की धर्म येतो धोक्यात वस्तू नाही इथे आमदार विकतात खोक्यात फोडाफोडीच राजकारण येते का डोक्यात रोज मरतो गरीब श्रीमंत इथे झोक्यात त्यामुळे आज लोकशाही पडली पेचात गरीब इथे दुःखात श्रीमंत मात्र सुखात तूच सांग तूच सांग Tu सांग tu सांग tu sang. हे hey, राजकारणात चालतात सगळे काळे धंदे खुर्चीसाठी आमदार होता की हो मिंदे राखून चावकारी असतात काही सडके कांदे देशाच्या जनतेचे झाले जगण्याचे हो मिंदे वांदे मिंदे झाले लाचार वाढले काळे धंदे कांदे महाग झाले जनतेचे झाले वांदे हे घुसांग मागाईने मोडले जनतेचं कंबर्ड आतानीचं होत आहे श्रीमंतीचं रेकॉर्ड शहा निशा करूनच करत जा फॉरवर्ड जनतेच्या जगण्याचा घेतला जातो आहे सूड हे मागाईने मोडले जनतेचं कंबर्ड अदानीच होतय श्रीमंतीचं रेकॉर्ड शहा निशा करूनच करत जा फॉरवर्ड जनतेच्या जगण्याचा घेतला जातो आहे सूड हे हरामखोर सत्तेला जावा शेतकरी असूड थँक यू तुमचा आवाज बघूनच कळतं आहे की तुम्हाला आवडलं आहे पण आणि आहे पण uh, हे सगळ्यांच्या मनातली भावना आहे की बरंच काही चाललं होतं पण चा विरुद्ध uh, बोललं फार कमी जात होतं तर त्याला वाचं फोडणारं हे रॅप होतं uh, अगदी मार्मिक असं रॅप uh, आपण आज आप म मराठीचा म महाराष्ट्राचा निर्धार परिषद घेतो आहे मला वाटतं की आपण फक्त भाषेपुरतं नक्कीच मर्यादित बघत नाही आपल्याला म मराठी म्हणजे मराठी म्हणजे मराठी लोकांबद्दल महाराष्ट्रातल्या लोकांबद्दल बोलतो आहे आपण आणि लोकांचे प्रश्न मांडणं आणि लोकांसाठीच आपला सगळा अट्टाहास आहे तर लोकांचाच अजून एक महत्त्वाचा प्रश्न पुढच्या रॅपमधून घेऊन येतोय तो म्हणजे खूप महत्त्वाचा जिवाळ्याचा सगळ्यांचा विषय आरक्षण आरक्षणावरती बरंच काही लिहिलं गेलं आहे पण आमची जी आरक्षणावरची भूमिका आहे आणि आरक्षणाबद्दल जे काही आपल्याला ऐकवलं जातं त्याला उत्तर म्हणून हे आरक्षणावरचं रॅप आहे ज्याच्यामध्ये आम्ही खरं आरक्षण इतिहासामध्ये कोणी कशी घेतली होती आणि आत्ताची आरक्षणं कशासाठी आहेत ह्या सगळ्यांवरती उत्तर द्यायचा प्रयत्न केला आहे तर पुढचं रॅप आरक्षणावरचं कोण गड है कोण गड हैस कोण हाय हैरक्षण आरक्षण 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 कोण कडे आरक्षण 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 प्रश्नावरती बोलतो किती भारी हजार वर्ष केली आमच्या स्वप्नांची चोरी छोट बोलून आमच्या वर केली सिर जोरी जाती धर्माची पाडून आमच्यात मोठी तरी कर्माचा भोग सांगून लूट केली सारी प्रत्येक जातीला दिली आपली आपली पायरी पायरी सोडून वागेल त्याला मिरची दुरी विषम नियम ओढला नरकाची वारी चुतिया बनवायची होती आयडिया भारी हजार वर्षापासून लूट आहे जारी कोणी मांग कोणी मार कोणी चांबर कोणी ढोर जाती जया थरांमध्ये तुमची कोणती पायरी कोणी शिंपी कोणी नावी कोणी वाणी कोणीला माणी जातीच्या या धंद्यामध्ये तुझी मन मानी हे जातीच्या

गुडू आता खाली आमच्या हातावर तुरी आपलं करून लुटायची भारी जमीन नाही म्हणून आमची चोरी मनाची तयारी सांगतो हिशोब कर मनाची तयारी कचरा आम्ही साफ केला मिळाला आम्हा काय आम्हाला तुझी मिळाला आम्हा काय अरे गावाबाहेर काढलं होतं दारिद्र्यात जगतो हाय खैरलांजी खडा जोखडा विसरला खिका है खैरलांजी खडा जोखडा विसरला हे आज पण जातीवरून खून होत बाय चांग बेटा विषमता संपलेली हा सांग बेटा विषमता संपलेली हाय सांग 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 बेटा विषमता संपलेली हाय आरक्षण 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 दलदलीत ठेवलं जातीच्या दलदलीतून बाहेर काढण्यासाठी बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण दिलं आणि आरक्षणाचा वापर करून आमच्यातली काय आज शिकू लागले पण हेच आरक्षण आज प्रस्थापितांच्या डोळ्यात खूपच आहेत पण खऱ्या अर्थानं ह्यांच्याकडे असलेल्या आरक्षणाची मी फोलखोल करणार आहे मग मंदिराची मालकी सांग कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय जमिनीची मालकी सांग कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय हे बाजार सांग मालाची सांग कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय हे हॉस्पिटल ची मालकी सांग कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय हे चित्रपट सृष्टी सांग कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय हे मोठे मोठे टॉवर सांग कोणाकडे हाय सांग कोणाकडे हाय हे यावर तुझी बोलती बंद काय बोल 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 यावर तुझी बोलती बंद काय दुसरी पिढी आमची ग्रॅज्युएट होत हाय फुले शाहू माझी ही देण हाय अरे म्हणूनच आज आम्ही पुढे जात आहे मानवांचे विसरून चालणार नाही अरे माणूस पण देण्यासाठी दिला मोठा लढा काळाराम चौदाचा सोडला मोठा क्रीडा माणूस पण आहे आम्हाला लढावू लागलेला हाय अरे विसमतेच्या मनूची स्मृती झाली आहे स्वाभिमानी जगण्यासाठी आरक्षण दिलं हाय अरे सन्मानाने जगण्या स्वाभिमानासोबत हाय अरे

कारण एम सी सोशालिस्ट आपला हाय प्रश्नावरतीच परत एकदा बोलणार पर पण सर्वसामान्यांच्या सगळ्या प्रश्नांवरती याच्यामध्ये आम्ही त्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला आहे रॅपचं नाव आहे सांगाल की आमचा गुन्हा तरी काय तर सुरू करूया डिरेक्टली

अरे श्रीमंतला करामध्ये मिळते मोठी सूट डोनेशनच्या नावाखाली मिळते ऍडमिशन अरे बापाच्या बजट झाली वाईट कंडिशन गल्ल गल्ली भरलं आहे शिक्षणाचा बाजार डिग्रीवर डिग्री तरी तरुण बेरोजगार रोजगाराचा प्रश्न आम्हा समजत का नाही अरे स्पर्धेच्या दुनियेत आम्ही धावत का हाय सांगाल काम चाल काय सांगाल काम हाताला काय जमीन गेली बांधलं नाही धरण किती काढायचं आम्ही पाण्या बिना मरण पोरं शिकण्यासाठी जमीन ठेवली तारण अरे शेतकऱ्याच्या मरणाचं सरकारी धोरण शेतकऱ्याच्या आम्हा समजत का नाही अरे गरीब जगण्याचा मजा चालला हाय सांगल काम हा गुन्हा काय सांगल काम काय सरकारच्या पिकाला घोषणेत हमी भाव मॉल मधल्या वस्तूचा फिक्सा आहे भाव सरकारच्या संगतीने व्यापाऱ्याने केला सटा जनतेच्या खिशाला धोटा दुटवड्याच्या नावाखाली मोजा तुम्ही जास्त नोटा शेतकऱ्याला लुटा पुन्हा जनतेला लुटा आणि जनतेच्या मरणाचा मोठा चालू आहे साटा लोटा मागाईमुळे जनता लुटली जात आहे तुम्ही सांगा आमच्या अमरनाथची तारीख काय मागाईमुळे जनता लुटली जात आहे अरे तुम्ही सांगा आमच्या अमरनाथची तारीख काय सांगाल का आमचा गुन्हा तरी काय सांगायचा आमचा गुन्हा तरी काय कोरोनाच्या हाताला रोजगार काना पुरोगामी महाराष्ट्र कोण म्हणते देशाला बनवायचं हिंदू राष्ट्र हिंदू राष्ट्रामध्ये आमचं स्थान कोणतं हाय अरे जात हाय स्वतःच्या हाताने खोदा स्वत कब्रस्तान पुरोगामी विचारांचा वारसा सोडला काय अरे धर्माच्या ठेकेदाराला मार चढला काय कामचा तरी काय सांगाल कामचा गुन्हा तरी काय हाताला म्हणून गप बसून चालायचं नाही तरुण म्हणून गप बसून चालायचं नाही अरे अन्यायाला गप बसून चहायचं नाही शिवाजीचे मावळे आम्ही इतिहास नाही त्याचा नारा देऊन लढायचं हाय अरे जगण्याच्या प्रश्नाला भिडायचं हाय त्याचा नारा देऊन लढायचं हाय अरे अन्याय व्यवस्थेला गाढायचं हाय एक त्याचा नारा देऊन लढायचं हाय अरे हिंदी शक्तीला आपल्याला गाढायचं हाय धन्यवाद पर्याय पुणे धन्यवाद धन्यवाद सागर धन्यवाद खूप सुंदर नेटक्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद आम्हाला इथं संधी दिल्याबद्दल नवसांकृतिक पर्याय तर्फे खूप खूप धन्यवाद